नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालय शिवाजीराव देशमुख यांची जयंती, सदस्या दीपाली कुंभार यांनी दिली प्रतिमेची भेट. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालयात डोंगरी विभागाचे शिल्पकार स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी सरपंच सुभाष कुंभार व दीपाली शीतल कुंभार यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला वारणा बँकेचे संचालक अरविंद बुद्रुक, ग्रामपंचायत सदस्य गजानन साळुंके, महेश कांबळे, अजिंक्य पाटील, रोहित माळी, मनीषा शिंदे, नितीन शिंदे, शीतल कुंभार, प्रशांत कुंभार, अजिंक्य कुंभार, राजाराम कुंभार तसेच ग्रामपंचायत कर्मचारी इत्यादी उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य दीपाली कुंभार यांनी स्वर्गीय देशमुख यांची प्रतिमा ग्रामपंचायतीस भेट दिली. सदस्य दीपाली कुंभार बोलताना म्हणाल्या, स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांनी आपल्या कार्यकाळात डोंगरी विभागाच्या सर्वांगीण विकासासाठी अपार मेहनत घेतली. आजही त्यांचे कार्य आपणा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या स्मृती जतन व्हाव्यात व पुढील पिढ्यांना प्रेरणा मिळावी या हेतूने मी ग्रामपंचायतीस प्रतिमा भेट दिली आहे. त्या पुढे म्हणाल्या की गावातील विकास कामांमध्ये त्यांचे योगदान सदैव आदर्शवत राहील. आपण सर्वांनी त्यांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून ग्रामविकासासाठी एकजुटीने प्रयत्न करणं हीच खरी त्यांना आदरांजली ठरेल. यावेळी मान्यवरांनी स्वर्गीय देशमुख यांच्या कार्याची आठवण करून त्यांचे योगदान भावपूर्ण शब्दात गौरवले. या कार्यक्रमाचे आयोजन अजिंक्य कुंभार यांनी केलं, तर सूत्रसंचालन प्रशांत कुंभार व आभार मनीषा शिंदे यांनी मानले. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे. साथ आमची S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.